धुळे स्थानिक गुन्हे शाखेने धुळ्यासह मालेगाव व नाशिकमध्ये दुचाकी चोरी करणाऱ्या टोळीला अटक केली आहे पकडलेल्या टोळीतील एक संशयित अल्पवयीन असून आरोपींच्या ताब्यातून चोरी केलेल्या तब्बल दहा दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत चतुर दिलीप मोरे आनंदखेडा तालुका जिल्हा धुळे व आनंद हरी मोरे आरणी तालुका धुळे अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत धुळे शहर व देवपूर तसेच मालेगाव शहरातील दोन व नाशिक उपनगरातील एक दुचाकी चोरीचा गुन्हा आला असून अन्य पाच दुचाकी मालकांबाबत चेस क्रमांकावरून खातर जमा केली जात आहे ही कारवाई धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ निरीक्षक श्रीराम पवार उपनिरीक्षक प्रकाश पाटील उपनिरीक्षक अमित साडी अमरजित मोरे संजय पाटील मुकेश वाघ चेतन बोरसे पंकज खैरमोडे संतोष हिरे प्रशांत चौधरी शशिकांत देवरे हर्षल चौधरी जितेंद्र वाघ हवालदार संजय सुरेसे कैलास महाजन राजू गीते गुलाब पाटील आदींच्या पथकाने केले संशयितांना अधिक तपासासाठी देवपूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे त्यांच्याकडनं आतापर्यंत आपण दहा मोटरसायकल जप्त केलेल्या त्याच्यापैकी पाच ज्या आहेत त्याच्यामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत त्याच्यामुळे आणि दुसरे ज्या पाच आहेत ते आता कुठे आहेत आपण त्याची खात्री करतो प्रेस द